राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे या छगन भुजबळांच्या भेटीसाठी रुग्णालयात पोहोचल्या. पंकजा मुंडे यांनी जेजे रुग्णालयात जाऊन भुजबळ यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. वैभव परब आपल्यासोबत आहेत. वैभव, कधीही भेट झाली आणि किती वेळासाठी त्या भेटल्या छगन भुजबळांना?
ज्ञानदा, खरं बघायला गेलं तर सकाळी नऊ वाजता पंकजा मुंडे ज्यांचा पालघर दौरा आज नियोजित होता, त्या दौऱ्याआधी त्यांनी वेळ काढून खास छगन भुजबळांची भेट घेतली. छगन भुजबळ गेले काही दिवस साथीच्या आजाराने त्रस्त आहेत, त्याचबरोबर त्यांना सांधेदुखी आणि श्वसनाचा देखील त्रास होतोय, त्यामुळे त्यांना आर्थर रोड जेलमधून जे जे हॉस्पिटल्समध्ये आणून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अशातच पंकजा मुंडेंनी सकाळी नऊ वाजता त्यांची भेट घेतली आणि जवळपास पंधरा ते वीस मिनिटं ही भेट दोघांमध्ये झाल्याचं कळतंय. त्या भेटीदरम्यान छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांच्यात आता काय नेमकी चर्चा झाली हे खरं तर उत्सुकतेचं ठरेल ऐकायला. पण एकंदरीत पंकजा मुंडेंनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. आपण जर मागचा इतिहास पाहिला तर छगन भुजबळ आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध जर लक्षात घेता त्या संबंधातून गोपीनाथ मुंडेंची कन्या म्हणून पंकजा मुंडेंनी भेट घेतली, पण एका भाजपच्या मंत्र्याने ही भेट घेणं आता भाजपला किती रुचेल हेच पाहणं उत्सुकतेचं ठरेल. ज्ञानदा.
वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल. राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सुद्धा आपल्यासोबत आहेत. अभय सर, राजकीय अर्थ काढायचे का पंकजा मुंडे यांच्या छगन भुजबळ भेटीचे?
निश्चितच त्याचे राजकीय अर्थ पण निघू शकतील, कारण जसे व्यक्तिगत पातळीवर संबंध आहेत भुजबळ आणि मुंडे कुटुंबियांचे, तसेच ते ओबीसी समाजातले एक प्रमुख नेते आहेत भुजबळही आणि मुंडेही. मुंडेही मोठे नेते होते, त्यांच्यानंतर त्यांची राजकीय वारसदारी पंकजांकडे आलेली आहे. तर त्या दृष्टीने मला वाटतं की एक महत्वाची भेट आहे ही. याच्या एखाद्या मंत्र्याने असं व्यक्ती एखादी कस्टडीत, पोलीस कस्टडीमध्ये असलेल्या किंवा सध्या पोलीस कस्टडीत असून उपचारासाठी रुग्णालयात आलेल्या व्यक्ती भेट भेटावं की मंत्र्यांनी, याबद्दल संदर्भात वेगवेगळी मतं व्यक्त होऊ शकतील, परंतु त्यांचे व्यक्तिगत पातळीवर, कौटुंबिक पातळीवरचे खूप जुने संबंध आहेत. आणि मला वाटतं की ओबीसी नेतृत्व आणि ओबीसी फ्रंटच्या संदर्भात मध्यंतरीच्या काळात ज्या बऱ्याच चर्चा झाल्या होत्या त्या चर्चेच्या संदर्भात मला वाटतं की ही भेट तशी दुर्लक्षित करण्यासारखी नक्कीच नाहीये, त्याला राजकीय संदर्भ नक्कीच आहे.
भाजपच्या पचनी पडेल पंकजा मुंडेंनी घेतलेली ही भेट?
नाही, आता प्रश्न असा आहे की आज भुजबळांच्या आणि मुंडे यांच्या संदर्भातला तो प्रश्न आहेच तो. दुसरा असं आहे की मागे अनेक वेळा असे प्रसंग घडलेले आहेत भाजपाच्या, विशेषतः महाराष्ट्रात जरी नसले, महाराष्ट्रात मला वाटतं की यांच्या मागे त्या साध्वी प्रज्ञा तुरुंगात असताना त्यांना कोणीतरी भाजपाचे ज्येष्ठ नेते तिथे जाऊन भेटल्याचे काही उदाहरणं आहेत. नंतर उत्तर प्रदेशातली अशी काही उदाहरणं आहेत. त्यामुळे आत्ताच्या सध्याच्या या परिस्थितीत लगेच काही त्याचे परिणाम भाजपामध्ये पडसाद उमटतील असं काही समजण्याचं कारण नाही.
अभय सर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर विश्लेषणाबद्दल. तर पंकजा मुंडे यांनी आज सकाळी जे जे हॉस्पिटलमध्ये जाऊन छगन भुजबळ यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे.